गुन्हे शाखा युनिट दोन वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये कारवाई करत मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीतून मानवी आरोग्याला घातक असलेला सुगंधित पान मसाला तंबाखू विक्री करणाऱ्या इसमाला ताब्यात घेत एक लाख एकोणचाळीस हजार पाचशे सोळा रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे मोहम्मद माजिद सुफियान याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. गुन्हे शाखा युनिट दोन वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांनी वरिष्ठांच्या आदेशानुसार संशयित मोहम्मद माजिद सुफियान याला ताब्यात घेतला असता विमल पान मसाला, राजनिवास सुगंधी पान मसाला तसेच तंबाखूची पाकिटं आढळून आली. याच्याकडे अधिक चौकशी केली असता घराची झडती घेऊन घरात महाराष्ट्र राज्यात विक्री, वाहतूक तथा साठवणुकीस प्रतिबंधित असलेला एक लाख एकोणचाळीस हजार पाचशे सोळा रुपये किमतीचा पान मसाला, सुगंधित तंबाखू मुद्देमाल आढळून आला. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, राजेंद्र ठोंबरे, गुलाब सोनार, संजय सानप, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, सुनील आहेर, अतुल पाटील, प्रवीण वानखेडे यांनी पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे सह दीपक अंभोरे, नाशिक.